भंडारा जिल्ह्यातील दारू आणि जुगार व्यवसायावर पोलिसांनी धडक कारवाई केली असता चार आरोपींच्या ताब्यातून तब्बल दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्यातील संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे त्याच अनुषंगाने पोलिस अधीक्षक नूरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक वीस जुलै रोजी सकाळी आठ ते रात्री दहा वाजता दरम्यान पोलीस स्टेशन स्तरावर जुगार आणि दारू अड्ड्यांवर विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता चार आरोपींच्या ताब्यातून दारू दारू गाडण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर मोहाडी वरठी लाखणी आणि लाखांदूर या पोलिस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक एकवीस जुलै रोजी दुपारी चार वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे